अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव शहरात मोकाड जनावरांचा प्रश्न गंभीर बनला असून या मोकाड जनावरांच्या हल्ल्यात आतापर्यंत अनेक नागरिक जखमी झाले आहेत त्यांची प्रचिती आज पुन्हा आली असून शहरातील सावरकर चौक येथे मोकाड जनावरांच्या जीव घेण्या हल्ल्यात दुचाकीवरील पतीपत्नी जखमी झाली आहेत तर सुदैवाने यात त्यांच्या लहान मुलीला कोणतीही इजा झालेली नाही सदर पतीपत्नीवर एका खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत सदरचे सविस्तर वृत्त असे की अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव शहरातील न्यायालयातील अधिकारी राहुल सुभाष चौधरी हे त्यांच्या पत्नी व मुलीसह सायंकाळी स्कूटी गाडीवरून शहरातील सावरकर चौक येथून जात असताना त्या ठिकाणी दोन वळू मध्ये झुंज सुरू होती अचानक मोकाटवळू चौधरी यांच्या दुचाकीला जोराची धडक दिल्याने चौधरी यांच्यासह त्यांची पत्नी व त्यांची मुली पाच ते सहा फूट लांब फेकले गेले होते सदर घटनेत चौधरी यांना व त्यांच्या पत्नीच्या हाताला दुखापत झाली आहे तर सुदैवाने त्यांच्या लहान मुलीला कोणतीही इजा झालेली नाही यावेळी तेथे जमलेल्या नागरिकांनी तात्काळ जखमी पती पत्नीला एका खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले यात राहुल चौधरी यांच्या हाताला गंभीर दुखापत झाली असून त्यांचा एक हात फॅक्चर झाला आहे तर त्यांच्या पत्नीच्या हाताला जखम झाली आहे सध्या त्यांच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू असून राहुल चौधरी यांच्या हाताला झालेली दुखापत अधिक असल्याने त्यांच्यावर शस्त्रक्रिया करावी लागू शकते अशी माहिती समजते आमच्या सोबत असे घडले ते इतरांसोबत घडू नये यासाठी शहरातील मोकाट जनावरांचा बंदोबस्त करण्याची मागणी चौधरी यांनी नगरपालिकेकडे केली आहे शहरात मोकाड जनावरांची संख्या मोठी असून या मोकड जनावरांचा वावर शहरात सर्वत्र असल्याने वाहनधारक व पायी चालणाऱ्या नागरिकांना याचा मोठा मनस्ताप सहन करावा लागत आहे सदर मोकड जनावरांच्या हल्ल्यात अनेक नागरिक जखमी होत असताना नगरपालिका प्रशासन फक्त बघ्याची भूमिका घेत असल्याचे दिसून येत आहे मोकाड जनावरांच्या हल्ल्यात एखाद्या नागरिकाचा जीव गेल्यावर नगरपालिकेला जाग येईल का असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित झाला आहे कोपरगाव एक्सप्रेस न्यूज साठी सुनील ससाने कोपरगाव माझं नाव राहुल सुभाष चौधरी आज संध्याकाळी मी छोट्या पुलावरून कोपरगाव गावात येत असताना रसराज मेडिकलच्या समोर चौकामध्ये दोन मोकाट सांड लढाई करत होते त्या लढाईमध्ये अचानक ते, ते आमच्या अंगावर आले आम्ही गाडीवर होतो माझं कुटुंब आणि मी त्यांनी एकदम जोरात धडक दिली त्या तडकेमध्ये आम्ही जवळपास चार ते पाच फुट लांब फेकलो गेलो त्याच्यामध्ये मला आणि माझ्या पत्नीला जोरात मार लागलेला आहे ला माझा हात पूर्णपणे फ्रॅक्चर झालेला आहे तर या मोखाट जनावरांचा बंदोबस्त नगरपालिकेने करावा अशी मी विनंती करतो धन्यवाद